मध्ये तुमचं स्वागत आहे फ्रेंड्स. कशा तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा, काळजी घ्या स्वतःची, परिवाराची. माझा स्वयंपाक झाला आहे. प्रांजू सायंकाळी येणार होती. स्वप्नील दुपारी चला, त्याला कुठलं तरी काम होतं, तो गेला होता बाहेर कामाकरता, 2-3 तासाकरिता काम होतं, तर तो लवकर सकाळीच निघून आला. प्रांजू सायंकाळी येणार होती. मी स्वयंपाक वगैरे सगळा मगाशीच केला, कारण स्वप्नीलला गुरुवार असल्यामुळे तो जेवण करत म्हणत होता. स्वयंपाक झाला आहे माझा आणि प्रांजूला आता स्वप्नीलने कॉल केला, तर ती उद्या सकाळी येणार आहे, रुई आणि प्रांजू. चला आता मी मोदक तयार केलेले आहे. आज वेळेवर माझी मिक्सर पण खराब झाली होती, पण बाजूच्या करून मग मी दालिया आणि साखरला बारीक करून आणलेला आहे, कारण आज मी जे बनवले आहे दालिया आणि पिठी साखरपासून तयार झालेले मोदक आहे. खूप छान आणि टेस्टी लागतात, खूप छान दिसतात. त्याच्यावरून मी पिस्ता लावलेला आहे आणि खूप मुलायम झालेले आहेत, खायला पण खूप छान लागतात, खूप टेस्टी लागतात. हे जरूर करून पहा. मी गणपती बाप्पासाठी 21 केलेले आहेत आज. खूप छान आणि टेस्टी लागतात हे दालिया आणि पिठी साखर. त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालून भिजवलेलं आहे, विलायची पावडर वगैरे घातले आहे याच्यामध्ये. याची रेसिपी मी दुसऱ्या चॅनलवर टाकणार आहो सकाळी उद्या. सुनीता वानखडे केक म्हणून जे माझं दुसरं चॅनल आहे त्याच्यावर टाकणार आहो ही सकाळी उद्याला. जरूर जा, जरूर भेट द्या. आणि माझ्या त्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये पाठवा. खूप छान लागतात हे.